हॅलो एव्हरीवन, कसे आहात? confusion confusion confusion, नुसतं confusion असं का म्हणत आहे? आज आम्ही गेलो होतो नवीन घरासाठी Tiles पाहण्यासाठी. जेवढे Tiles पाहाल तेवढे कमीच आहे आणि तेवढं जास्त confusion वाढायला लागलं होतं असं म्हणायला हरकत नाही आहे. असं वाटतं कधी कधी की एका शॉपमध्ये जाऊन पटकन फायनल करून यावं, पण आणखी असं पण वाटतं की नाही की दोन तीन दुकानात आपण पाहिल्यानंतर थोडंसं डिझाईन काय वेगवेगळ्या चालू आहेत, रेट काय आहे, सर्वांची आयडिया येते. तर फर्स्ट आम्ही या दुकानात गेलतो, म्हणजे दुकान हे मोठं वेअरहाऊसच होतं. तर हे दोन बाय दोनमध्ये आणि दोन बाय चारमध्ये आम्हाला Tiles दाखवत होते तिथले काका. आणि आम्हाला कसं कॉन्ट्रॅक्टमध्ये म्हणजे खाली फ्लोरिंगला आहेत सर्व रूममध्ये दोन बाय चारची Tiles बसवणार आहे असं मेन्शन केलेलं आहे. आणि बाथरूम नंतर किचनमध्ये बारा बाय अठरा म्हणजे दि एक बाय दीडची Tiles येते तेवालं आम्हाला मेन्शन केलेलं होतं. तर त्याप्रमाणेच आम्ही डिझाईन त्यामध्ये पाहायला गेलतो. तर हे वाला वेअरहाऊसमध्ये आम्ही जो जे जे आवडत होतं आम्हाला ते साईडला काढत होतो आम्ही. आणि हे जे आहेत हे बाहेरचे इलेव्हेशनमध्ये बाल्कनीमध्ये मेन डोअरच्या एंट्रन्सला पण आपण लावू शकतो ढोलपुरीमध्ये, तेवाले इकडे दाखवत होते. तर हे बारा बाय अठरामध्ये येते साईज या या टाईल्सची. तर खूप मोठं वेअरहाऊस होतं, भरपूर सारी व्हरायटी होती. पण तरी पण आम्ही म्हटलं की इथे पण आम्ही काढलेले असे दोन तीन, म्हणजे खाली फ्लोरिंगची पण दोन बाय चारमध्ये पण काढून ठेवलेली, हे जे दोन ते तीन आम्ही काढलेले साईडला. आणि किचन आणि बाथरूमला पण आम्ही फायनल केलं. तर हे जे आहे मी आता दाखवत आहे व्हिडिओमध्ये, हे किचन बाथरूमसाठी आम्ही फायनल केलं इकडे या वेअरहाऊसमध्ये. आणि दोन बाय चारमध्ये पण तीन काढलेले, म्हणजे आधी आम्ही विचार केला होता की वन बी एच केमध्ये हे जे दाखवत आहे हे वन बी एच केमध्ये लावायचं वेगळी, आणि टू बी एच केमध्ये थोडंसं डिफरंट कलर शेडमध्ये लावायचं असं विचार केला होता आम्ही. म्हणून असे दोन ते तीन व्हरायटी आम्ही साईडला काढून ठेवलेले आणि त्याच्यामध्ये कंपॅरिझन करत होतो की कोणतं कोणत्या रूमला चा म्हणजे नाही का चांगली वाटेल. आणि आता नवीन आणखी एक म्हणजे नाही का आम्ही दोन तीन ठिकाणी पाहिलेलो आहेत की मेन एंट्रन्सला ना असं वुडन पॅनलिंग केलेलं असतं. तर ते वुडन पॅनलिंग आहे म्हणजे कोण कोण फर्निचरमध्येच करतं वुडन. आणि आता त्या त्याच्यामध्येच Tiles पण निघालेल्या आहेत. म्हणजे जसं की आपलं वा असं बघताना तर वाटतं की की आपण वुडन पॅनलिंगच केलेलं आहे. तर तशामध्ये पण या वेअरहाऊसमध्ये खूप सारी व्हरायटी होते. हे जे दाखवत आहे ना आता हे सहा बाय चारमध्ये असं म्हणजे अर्धा फूट बाय चार असं काहीतरी होतं याची साईज. तर हे वुडन टाईप होतं ही Tiles. आणि हे आपण बाहेर म्हणजे बाल्कनीला पण लावू शकतो आणि मेन एंट्रन्सला पण लावू शकतो. छान लूक येतं आणि असं वाटतं की वुडन फर्निचरच केलेलं आहे बाहेर. आणि इथले काका हे इपॉक्सी आता नवीन नाही का दोन टाईल्समध्ये गॅप फिलअप करण्यासाठी जे येतं ना पावडर, तेवाला त्याचं व्हरायटी दाखवत होते. मोठं होतं वेअरहाऊस खूप आणि त्याच्यामध्ये पण सिलेक्शन केलं होतं. नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो की म्हटलं नाही आणखी थोडंसं पाहायला पाहिजे आणि मगच सिलेक्ट करूया. तर इकडे या शॉपमध्ये बारा बाय अठरामध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी होते, पण दोन बाय चारचे जे फ्लोरिंगचं होतं रूमला लावायचे त्याच्यामध्ये अशा भरपूर काही व्हरायटी नव्हते, म्हणून तिथे काय असं म्हणजे पाहायला जास्त भेटलंच नाही. त्याच्यामुळे आम्ही तिकडे नाही सिलेक्ट केलं. किचन आणि बाथरूमसाठी सिलेक्ट करून आलतो तिकडे पण आम्ही, पण फ्लोरिंगसाठी नाही आवडलं. त्याच्यामुळं म्हटलं की नाही आणखी एक शॉपमध्ये बघूया. इकडे पार्किंगमध्ये लावण्यासाठी, नंतर बाल्कनीमध्ये वुडन टाईप नाही का टाईल्स असतात ना, त्याच्या पण खूप साऱ्या व्हरायटी होत्या, त्या छान होत्या इकडे पण. आणि हे कसं, हे पण म्हणजे मोठं होतं शॉप, वेअरहाऊस टाईपच होतं, पण इकडे कसं आहे हे टाईल्समध्ये जास्त व्हरायटी नव्हती. जे ग्रेनाईटमध्ये आहे ते ग्रेनाईटची व्हरायटी इकडे जास्त होती. म्हणजे आम्ही जे आता चौकटी वगैरे आहेत घरांच्या, जे ग्रेनाईट लावलेलं आहे खे विंडोच्या खिडकीच्या वगैरे ह्याला, तर इथूनच घेतलेलं आहे कॉन्ट्रॅक्टरनी जे ग्रेनाईट आहे ते वालं. तर ते म्हटलेले की एक वेळेस जाऊन या, टाईल्स तुम्हाला आवडले तर करून या तिकडून सिलेक्ट, पण नाही आवडले आम्हाला तिकडे. तर आता ह्या तिसऱ्या शॉपमध्ये आलो. हे तिसऱ्या शॉपची क्लिप आहे. तर इकडेच आम्ही फायनल केलेलं आहे जे बसवणार आहे त्याचे मी फोटो पण अटॅच करते लास्टला, तर व्हिडिओ शा लास्टपर्यंत पहा, फोटो अटॅच करते जे सिलेक्ट केलेलं आहे. या शॉपमध्ये कसं आहे, हे पुढं शॉप होतं आणि बॅक साईडला खूप मोठं वेअरहाऊस होतं आणि इकडे बेसिंग्स सर्वच म्हणजे नाही का बेसिंगचे हे होते, नंतर किचनचे सिंक वगैरे सर्व काही होते, इकडे टाईल्स पण होते. तर हे वाली आहे ते आम्ही बाथरूमला म्हणजे जे पण पाच बाथरूम आहेत आपल्या ह्याच्यामध्ये बिल्डिंगमध्ये त्याच्यासाठी सिलेक्ट केली. हे वाली दोन बाय चारची पूर्ण रूम्समध्ये आणि हे वाली बाल्कनीमध्ये सिलेक्ट केलेले आहे चार बाल्कनीमध्ये. आणि हे ढोलपुरी आम्ही बाहेर एलिव्हेशनला सिलेक्ट केलेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching video.